महिलांनो, उद्या दीप अमावस्याला ही एक चूक चुकूनही करू नका, नाहीतर जन्मभराचे दारिद्र्य पाठीशी लागले म्हणूनच समजा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्त्रियांना उद्याच्या दिवशी ही चूक तुम्हाला दरिद्रतेकडे घेऊन जाईल. महिलांना ही फक्त एक चूक दुसऱ्याची पीडा तुमच्या पाठी येईल. भगिनींनो, उद्या आहे दीप अमावस्या, एक अत्यंत पवित्र, दैवी आणि शक्तिशाली दिवस. पण याच दिवशी जर का तुमच्याकडून एक छोटीशी जरी चूक झाली तर लक्षात ठेवा, तुम्ही केलेल्या कित्येक वर्षांच्या देवसेवेचं, उपवासांचं, पूजापाठाचं संपूर्ण फळ दुसऱ्याला मिळू शकतं. होय, आणि मग काय घडतं, ज्याच्यासाठी तुम्ही आटोकाट प्रयत्न करता त्याच्या नशिबात सुख येतं, पण तुमच्या मागे लागते दुसऱ्याची पीडा, दुसऱ्यांचं दुःख आणि आयुष्यभर न संपणारी संघर्षाची साखळी. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दीप अमावस्येच्या दिवशी कोणती ती एक चूक तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकते. नक्की पहा शेवटपर्यंत, कारण या व्हिडिओत आम्ही सांगणार आहोत लक्ष्मी स्थिर ठेवणारे उपाय, चुकीच्या कृतीमुळे सेवा दुसऱ्याला कशी जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तोटा होण्यापूर्वी सावध होण्याचा मंत्र. पण मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी एक लाईक नक्की करा व्हिडिओला आणि कॉमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. 1. दीप अमावस्येचे रहस्य. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ महिन्याच्या अमावस्याला दिवे लावून अंधाराचा नाश करण्याचा दिवस. हा दिवस तमसोमा ज्योतिर्गमय या वेदवाक्याचा खरा अर्थ दाखवतो. या दिवशी महिलांनी घरात दिवे लावून घरातील दुष्टशक्तींना बाहेर काढायचं असतं, वास्तुशुद्धी करायची असते, पतीच्या आयुष्याची रक्षा करायची असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या सेवेला योग्य दिशा द्यायची असते. या दिवशी जर भावनांनी, श्रद्धेने, निस्वार्थ सेवेने दिवा लावला तर घरात लक्ष्मी स्थिर होते. पण चुकूनही खालील चुका तुम्ही करू नका. नंबर 2, तुम्ही ही चूक करू नका. ही चूक केल्यास तुमच्या सेवांचं फळ दुसऱ्याला का जातं आणि कसं जातं? तर बघा, आपण जर एखाद्या दिवशी एखाद्याविषयी मनात तिरस्कार, राग, द्वेष घेऊन पूजा केली तर त्या सेवेचं फळ त्या व्यक्तीकडे जातं ज्याच्याविरुद्ध आपण ती भावना बाळगलेली असते. उद्या जर तुम्ही दुसऱ्याचा द्वेष ठेवून दिवा लावला किंवा केवळ नावालाच पूजा केली तर दुसऱ्याचा अपमान मनात धरून देवाला नमस्कार केला तर लक्षात ठेवा, तुमच्या हातून निघणारी ऊर्जा त्या व्यक्तीकडे जाते आणि त्याचं भाग्य फुलतं. तुम्ही मात्र अजून अंधारातच राहता. लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी हे नक्की करा. 1. संधीप्रकाशात घरातील प्रत्येक खोलीत तुपाचा दिवा लावा. नंबर 2, पूजा करताना मन शांत ठेवा, राग किंवा द्वेष नको. नंबर 3, लक्ष्मी देवीची प्रतिमा झोपलेल्या अवस्थेत नका ठेवू. नंबर 4, घरातील दक्षिण भागात दिवा लावल्याने पितृदोष दूर होतो. नंबर 5, पायजमा किंवा नाईट ड्रेस घालून पूजा करू नये. नंबर 6, घरात दिवा लावताना शुभ लाभ नक्की म्हणा. नंबर 7, रात्री 8 ते 9 या वेळेत 7 तुपाचे दिवे घराच्या मुख्य दरवाजावर लावा. नंबर 8, दिवा लावताना ओम दीपज्योती परब्रह्म हा मंत्र नक्की म्हणा. नंबर 9, इतर स्त्रियांचा अपमान करायचा नाही, अन्यथा लक्ष्मी नाराज होते. नंबर 10, रडत कुरकुर करत दिवा लावल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. 4, कोणती कृती पुण्य दुसऱ्याकडे वळवते? म्हणजेच तुमची अशी कोणती कृती आहे जी तुमचे पुण्य दुसरीकडे वळवते? तर बघा, जर तुम्ही कोणाला शाप दिला तरीही दिवा लावलात तर ती ऊर्जा त्या व्यक्तीकडे जाते. जर तुम्ही मनातून स्वतःला कमी समजता, तुमचं पुण्य इतरांच्या वाट्याला जातं. जर तुमच्या मनात असूया असेल, लक्ष्मी त्या घरात राहत नाही. जर दिवा लावताना तुम्ही नुसती औपचारिकता करत असाल तर तो दिवा केवळ रीत म्हणून जळतो, प्रकाश देत नाही. नंबर 5, दुसऱ्याची पीडा स्वतःकडे कशी ओढली जाते हे महत्त्वाचं आहे. पहा, ज्यांच्या विरोधात तुम्ही द्वेषाने पूजा करता त्यांच्या दुःखांची छाया तुमच्यावर येते. जर तुम्ही केवळ फायदा पाहून पूजा करत असाल तर ती पूजा नकारात्मक शक्तींना खुलं करत असते. देवसेवा स्वीकारतो तेव्हाच जेव्हा मन शुद्ध हवं, अन्यथा ती सेवा दुसऱ्याच्या कर्माला लागू होते. दुसऱ्याची पीडा तुमच्या मागे लागते जेव्हा तुमचं अंतःकरण स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांविरुद्ध भरलेलं असतं. नंबर 6, दीप अमावस्येचे दिव्य उपाय. हे उपाय लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी केले जातात.
1. दीप अमावस्येच्या रात्री 5 तुपाचे दिवे मुख्य दरवाजासमोर ठेवून श्रीसूक्त वाचा. 2. गूळ आणि गहू एका लाल कापडात बांधून लक्ष्मीसमोर अर्पण करावेत. नंबर 3. पतीचे नाव घेऊन दिवा लावा त्याच्या प्रगतीसाठी. नंबर 4. काली शक्ती हटवण्यासाठी काळा तीळ दिव्यात टाका. नंबर 5. दरवाजाला शेवंती आणि झेंडूची फुले वाहा. नंबर 6. एक दिवा तुमच्या शत्रूंच्या अज्ञानाचा नाश व्हावा या भावनेने लावा. नंबर 7. योग्य भाव योग्य सेवा फळ तुमच्याच नशिबात येण्यासाठी. देवाला भाव हवाय, दिखावा नाही. तुम्ही जेव्हा संपूर्ण श्रद्धा आणि संयमाने दिवा लावता तेव्हाच त्याचं फळ तुमच्याकडे येतं. सेवा ही दुसऱ्याला हरवण्यासाठी नसते, तर स्वतःमध्ये प्रकाश भरण्यासाठी असते. दीप अमावस्या म्हणजे मनातली अमावस्या दूर करणारा दिवस. नंबर 8. या एका चुकीतून दूर राहा. या एका चुकीपासून तुम्ही दूर राहा. माय भगिनींनो, उद्या जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा लक्षात ठेवा की द्वेष, राग, असूया मनातून पूर्णपणे काढून टाका. देवाला भक्ती द्या, व्यवहार नाही. दिवा लावा आपल्या आयुष्यात दिव्यतेचा प्रकाश यावा म्हणून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सेवांचं फळ कोणालाही मिळू नये, तो संचित धन तुमच्यासाठीच असायला हवा यासाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.